भिवंडीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. न्यायालयातून पसार झालेल्या आरोपीने पुन्हा एकदा तसंच दुष्कृत्य केलंय. सात वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी सलामत अन्सारीला अटक केली, पण या घटनेमुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये या आरोपीने भिवंडीतील फेणेगाव भागात एका सहा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या केली होती. त्यानंतर पोलिसांनी बिहारमधून अटक करून त्याला न्यायालयात उभं केलं होतं. मात्र ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये आरोपी भिवंडी न्यायालयातून पोलिसांच्या हाती तुरी देऊन पसार झाला होता आणि आता पुन्हा एकदा त्याच्याकडून असाच विकृत प्रकार घडला आहे. पोलिसांनी आरोपीला पकडलं असलं तरी या घटनेनं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. इतक्या गंभीर गुन्ह्याचा आरोपी न्यायालयातून कसा काय पसार होऊ शकतो? पोलिसांचा देखरेखीतला हा मोठा प्रश्न आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलिसांनी आरोपी विरोधात कठोर कारवाई केली जाईल असं सांगितलं.